डॉक्टर सौरभ सुनील महाडिक यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये उज्ज्वल अशी कामगिरी बजावत असल्याचं निदर्शनास आलं आहे. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हेच ब्रीदवाक्य सुरुवातीपासून मनाशी बाळगून असल्याने सर्व पेशंटची अविरत सेवा करत आहेत. पेशंटसुद्धा आवर्जून त्यांना फॅमिली डॉक्टर सौरभ सर म्हणून आवर्जून संबोधले जाते. भारती हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर इमर्जन्सी डिपार्टमेंट या पदावर महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहेत. महाभयंकर कोविडची साथ आली तेव्हा कोविड काळामध्ये रुग्णांची सेवा खंबीर राहून अविरत सेवा व सामाजिक जबाबदारी अभिमानास्पद स्वीकारली होती. या काळात स्वतःला सुद्धा कोविड झाल्याने हिंमत न हरता रुग्णांची सेवा केली आहे. त्यामुळे त्यांना कोविड योद्धा अशी पदवी मिळाली आहे. भारती हॉस्पिटल हे एकमेव हॉस्पिटल असं आहे की स्वच्छतेला प्राधान्य देतात. प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण महाडिक कुटुंब सामाजिक सेवांमध्ये कार्यरत असतं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे डॉक्टर सौरभ हे सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेत असतात, परंतु कधी गाजावाजा करत नाहीत असं निदर्शनास आलं आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत असतं. याच कार्याची दखल घेत जनसामान्यांच्या प्रहार न्यूज व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शिवभीम महोत्सव महाराष्ट्रात प्रथमच राज्यस्तरीय पुरस्काराचं आयोजन केलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आणि दिव्यांगांचे जनक बच्चूभाऊ कडू तसेच अनेक नामवंत दिग्गजांच्या शुभहस्ते डॉक्टर सौरभ सुनील महाडिक यांना आदर्श डॉक्टर या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. याबद्दल त्यांचे प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड आणि स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे वार्ताहर नितीन दबडे तसेच पूर्ण टीमतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर सौरभ सुनील महाडिक यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.